हॅलो, अरे काय झालं?
अरे झोप आली, झोप.
काय आली?
अरे झोप आली.
इकडे उठ बघ. अरे आज सव्वीस सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम आहे, बघ ना किती छान छान सुंदर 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 बघ रे. पोरी पोरी जाऊन जाऊन पोरीच का बे नाव? पोरी नाही का बघ ना, छान छान मुली आल्या मुली. काय मुली आम्हीच बघू. अरे बघ रे चांगलं, सगळे बघ ना किती मस्त तुझ्याकडे बघायला तुझ्या. बघ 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 बघ. काय झालं? अरे गाढवा, अबे तू उलटा आहे. आता दिसते का तुला? म्हणलो नाही का मग? किती बघ छान छान नटून थटून आल्या. बरे आहात का? बरे आहात का? लाजायला काय झालं रे? अरे मस्त मस्त काय मग तुझ्यासाठी आले बघ तुला बघायला. अरे हा, तू लय मोठा माणूस आहेस, माहित आहे का आता? काय झालं? हा? तुझी ओळख करून देऊ? बरं बरं, तू असं कर हा, मी तुझी ओळख करून देतो, तू माझी ओळख करून. काय झालं? म्हातारा झालं म्हणून काय झालं बे? मी ओळख करून दिला, काही जणांना मला ओळखच नाही. करू का मग? हा. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, एवढ्या लवकर त्या मैत्रिणी झाल्या का? हा, तर मित्रांनो हे आहे टिंबकटू आणि मी काय बे? अबे तुला मी चांगलं नाव घेतलं यार, आणि तू माझं नाव घेतो वाटलं मग मला सलमान खान. तसं म्हणू नाही, मी तो चांगलं नाव घेतलं की नाही? माझंही नाव घे की चांगलं. काय म्हणणार? वा वा, काय भारी इंग्लिश आली यार. बरं बरं, आता आगाऊपणा करू नको हा. अबे काय माहिती मला.
कोणाला?
हा राजवाडचे हात हात हात. हा तर याचं नाव आहे Timbakto आणि माझं नाव त्या दलिंदरा. आणि तेच काय, अरे तसं करू नको, मी तुझं चांगलं नाव सांगू ना, मग तू बी माझं चांगलं नाव घे की. हा तर याचं नाव आहे Timbakto आणि माझं नाव जाऊ दे रे, जाऊ दे, तू गेली केस हा, तू असंच कर तू माझ्या संग, जाऊ दे. बरं मला सांग, तू शाळेत जातो का?
हो, जातो की एक नंबर.
शाळेत जातो? आता काय करावं?
वास घ्यालो वास.
वास घ्यायला का? कसा बरं आहे का?
अबे घंटा दिसला तू बंडल.
बंडल म्हणालास का मला? आता काय करू लागला?
वास घ्यायला लागलो.
वास घ्यायला का? हा, शेंट मारला मी,
हा, शर्ट भरला तू. कितीचा आहे?
पंधराशे रुपयाचा शेंट मारला.
अगं, पंधराशे रुपये. अगे खोटं बोलायची काय कधी नसते.
अबे खोटं नाही बोलालो,
बंडल बंडल अवकाशी वेळेवर.
अवकाश नाही. हजार रुपयाचा,
हजार रुपयाचा. अगे फेकू नको काही. चांगलं बोल.
पाचशे रुपयाचा, तीनशे रुपये,
तीस रुपयाचा नाही.
बस साठ रुपयाचा.
हा, आता कसं अंगावर खत यायली रे.
अबे काही म्हणू नको ना मला, अगोदर पत्री करून टाकला का मध्ये. हा चल, आज सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम आहे, तर आता बारक्या पोराचा डान्स कसा वाटला तुला?
अरे एक नंबर.
एक नंबर. कोण कोणाचा जास्त जास्त डान्स आवडला तुला?
समृद्धीचा.
वा रे वा, चांगला माणूस निवडला रे तू.
हा, एक नंबर. कुठं आहे रे ती? कुठं आहे, कुठं आहे समृद्धी?
अरे आगाऊ पडदा टाकू नको. अरे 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 एवढं उतावळ करायला काय झालं?
अरे ते मला लय आवडले, जाम आवडले.
अरे लाजायला काय झालं? समृद्धी बरं आहे का? अरे अरे तिला जर तुला पसंत असली, तुझ्या संग लग्न करायचं असलं तर तिला शाळेत जायला लागते. तू
हा, शाळेत जातो ना मी.
कोणत्या शाळेत जातो? बरं शाळेचं नाव सांग बरं.
शाळेत ना.
आओ जाओ घर तुम्हारा.
आओ जाओ घर तुम्हारा, असं कसं शाळेचं नाव?
कधी यायचं कधी जायचं?
शाळा कुठे आहे तुझी?
झाड.
वा वा वा, झाडावरती शाळा होती. झाडाचं शाळा झाडावरती काय? झाड शाळा शाळा झाड.
ए, जास्त आगाऊ करू नको बे. काँग्रेस ते सगळं माझी इज्जत काढायची नाही.
नाही काढणार, नाही काढणार.
ए,
का
दारू पिणारे माणसं कधी म्हातारे होत नाही.
दारू पिणारे माणसं कधी म्हातारे होत नाही? कसं काय रे?
जेवण करण्याचं
जेवण कोणाला मरून जातात?
मग त्यासाठी म्हणतो, दारू पिऊ नका रे.
नाही करणार, करणार. चला चला. हा, तू मला सांग, अं, तू शाळेत जातो का?
हा, जाता की.
आणि मग अं, मला सांग, इंग्लिश येते का तुला? इंग्लिश
इंग्लिश.
अं, म्हणून दाखव बरं.
इंग्लिश चांगलं की नाही?
अबे तसं नाही रे, इंग्लिश मध्ये तर इंग्लिश मधून बोल. मी तुला इंग्लिश मधून प्रश्न विचारतो, तू त्याचं उत्तर दे.
हा, बोल बोल.
What is your name?
काय म्हणला रे?
What is your name?
No. हा, एका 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 दगडामध्ये दोन पक्षी मारतो.
दोन पक्षी मारतो? अरे तू नाव विचारलं तुला.
अरे हो, ते सगळं ना तू नेव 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 म्हणला की.
हो नेम म्हणलो, ते नेम नाही, नाव म्हणलो तुझं नाव.
हा, नाव का? हा, माझं नाव गंगरू
टिंबकटू गंद्रू. हा, टिंबकटू बंद्रू तो नाव. वा वा, छान आहे. आणि मला सांग, अं, तुला एबीसीडी येते का?
हो, येते की.
म्हणून दाखव बरं.
A for apple.
वा वा, A for apple,
B for बडा ॲपल.
B for बडा ॲपल,
सी फॉर छोटा ॲपल.
सी फॉर छोटा ॲपल,
डी फॉर डबल ॲपल.
वा वा. अबे अशी बी सी डी राहत नाही कधी.
हा, मला अशीच येते.
बरं ते जाऊ दे, मला एखादं वाक्य सांग बरं इंग्लिश मधून.
कोणता?
आता तू इकडे जा चाला समजा सरळ, तिकडून बैल आला आणि तुला ढकललं, तर तू काय म्हणशील इंग्लिश मधून?
पक्का आहे की?
बोलून दाखव.
आयलिंग.
बैलिंग, आयलिंग, चिकलिंग,
आयलिंग. चिकलिंग. ढकलिंग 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 ढकलिंग.
वा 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 वा, खूप छान. बरं मला सांग, तू जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये गेलता का रे?
हा.
मग तिथले सर कसे हात?
कोणते सर?
अरे चंदन सर.
चंदन सर कुठं आता कुठं?
हा, चंद्र सर चंद्रासारखे गोरे गोरे पान.
आणि
आणि त्यांचं मन खूप चांगलं आहे.
अबे काही विचारू नको फालतू, लग्न झालं त्या गावात. हा, आता दुसरे सर कोणते हात?
सर.
मग ते कसे हात?
सारखे कडक आता डांबरासारखे.
डांबर सारखे कडक.
हा, निर्मळ, शांत आणि चांगल्या स्वभावाचे आता.
वा वा वा, निर्मळ शांत आणि चांगल्या स्वभावाचे हात. वा वा, चांगलं, छान छान. तर तर मित्रांनो, असा हा आपला छोटासा कार्यक्रम. आता समोरही कार्यक्रम खूप आहे, आपण आता इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.